आज आमच्या भावकीचे होते लग्न आणि ते कसे झाले ते बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मंडळी, सगळ्यांना जय श्रीराम. आमच्या भावकीत आमच्या सुचिता जायचे होते लग्न आणि आमची भाची बाई तर सकाळ सकाळ नटून बसले. तिला म्हणलं थांब एखादा व्हिडिओ काढून घेतो. ताई आणि त्याने सेम सेम ड्रेस केलं होतं, त्यामुळे तिला ना व्हिडिओ काढायचा होता. म्हणलं चल बाबा का- काढतो व्हिडिओ, तुझा पण ना लई नाटक असते. आज आपल्या जोडीदाराने आपल्याला फसवलं होतं बरं का, कारण लग्नाला येण्यासाठी तेव्हा स्वतः सोबत नव्हता आपल्या. तो म्हणला डायरेक्ट आमच्या ना आजोबांना घेऊन जा, म्हणजे भाऊला डायरेक्ट आपल्या गाडीवर टाकलं शंभरच्या स्पीडला. लग्नात पोहोचलो की गणेश भैया म्हणले चला तुम्हाला आधी ना हाफ हाफ नाईन्टी पास तो म्हणलं चला. आणि ना नक्षत्र लॉन्सला लग्न होतं बरं का, खूप असं छान असं डेकोरेशन वगैरे केलं होतं, फोटो वगैरे लावले होते एंट्री गेटला. आईला शेटगे आणि अनारसे बंधूचं लग्न लई टॉप लागणार आहे आज. गुलाबबाई म्हणले चला आले आले आधी ना ज्यूस पिऊ म्हणलं चला. इकडे तर हळदीचा कार्यक्रम चालला होता, आपल्याला पण क्लिप काढून घेऊ म्हणलं. आमची बावकी मंडळी सगळी निवांत बसली होती बरं का, म्हणलं एखादा व्हिडिओ काढून घ्या, कशी भावकी आपल्याला मदत करते कायम. त्यात आपल्याला गौरव भाऊंचा फोन आला, म्हणले आम्ही आलो स्टँडवरती न्यायला, म्हणलं आलो शंभरच्या स्पीडनी. भाळवणीवरून आमच्या ना वहिनी पण आल्या होत्या आणि स्वामीनी दिदी पण आली होती, मग त्यांना खेप केली बरं. आज आपण फक्त ना खेपा करायलाच आहे मित्रांनो, काही विषयच नाही. लग्नाला आलो मेन माणसाची गाठ घ्यावं लागते, ते म्हणजे आमचे तात्या बरं का, नवरी मुलीचे पप्पा येतं. माझ्या मित्रांना पुन्हा लगेच गुलाबजामचा वास लागतो, लगेच म्हणले चला मागं भोजनालयाकडे लक्ष देऊ, म्हणलं चला बाबा. जेवताना कोणाचे हाल होऊ नये म्हणून, कोणाला काही वस्तूंची कमी भासू नये म्हणून आमची भावकी पण सज्ज होती बरं का. सगळे आयटम ना सगळ्यांना व्यवस्थित पोहोचले. आमचे काका आणि पप्पांचे मामा यांची पण ना गाठ पडली बरं का. सगळ्या ज्येष्ठ नागरिकांची पंगत बसली होती, म्हणलं आपला पण नंबर लावून घ्यावा नाही तर गुलाबजाम जायचे संपून. आणि आमची ताई म्हणले की आपल्या दिदीला सांभाळ तुम्ही जेवेपर्यंत, पण आता आपल्याला पण जेवायचं, त्यामुळे तिला म्हणलं की आपण काय दिदी सांभाळणार नाही. आणि आपल्याला लय गुलाबजाम आवडते, त्यामुळे रोहन भैया खास आपली ना मुलाखत घ्यायसाठी आले होते.
गुलाबजाम देऊ का?
हो गुलाबजाम द्या, गुलाबजाम. शेवटी तुमच्या भावने ना दहा गुलाबजामचा ना पर्दा फाश केला. आमचे गणेश भाई पण आमची खूप काळजी घेतात बरं का, आमचे वर्ग मित्र आणि जीवलग मित्र पण येतात, त्यामुळे गणेश भाईंचा मी धन्यवाद. लग्न पण लय छान झालं आणि जेवण पण खूप छान होतं. आणि आमचे सगळे मंडळी ना गुलाबजामसाठी इतके भावूक होतात का नाही, तर पहिलं तर वैभव भाऊने आमच्या ना लगेच ना व्हिडिओ चालू झाला म्हणून लगेच ना गुलाबजामचा आस्वाद घेतला बरं का. म्हणलं तर राहिलं सायला आमचे गुलाब भाई ते पण ना एकदम डेंजर येतं. व्हिडिओ काढायचं म्हणलं की आमचे दाजी तर ना एकदम गप बसले, गुलाबजाम डायरेक्ट ना तोंडामध्ये गिळून टाकला. आणि संकेत भाई सावत होतो गुलाबजाम खात नाही पण आपण लगेच खाऊन टाकला. आमच्या भाजीला सांभाळण्यासाठी ना डायरेक्ट ना आमचे मामा होते बरं का, मामांना म्हणलं धन्यवाद आपल्याला सुखा सुखा जेवण दिल्यामुळे. जेवण वगैरे केलं, म्हणलं चला आता विश्रांती घेऊया. आणि आमचे आप्पा पण भेटले. आता मामाच गुलाबजामला नको नको करतो म्हणलं भाचा काय करणार, मग काय सार्थक भावानी ना माझा ना भाचा सरकारने एकदम जेवाय बसले होते आणि गुलाबजामचा त्याला इतका नाद आहे का नाही. आईला म्हणलं खाली पडूच तर खातोय बरं का, पण ना त्यांनी शेवटी खाली नाही पडून दिलं. भावकीला म्हणलं आपला नंबर कधी, भावकी म्हणली पुढल्या वर्षी आपलाच नंबर आहे. काकाला म्हणलं व्हिडिओ काढायचा, काकाला लगेच आपला ना गॉगल काढला आणि मस्तपैकी ना दोनशे रुपयाचा गॉगल लावला डेंजर मध्ये. आमचे भाऊ पण आले होते बरं का, भाऊंसोबत संवाद केला तर आमचा जुना ना विषय होता, त्यामुळे मी काय तुम्हाला सांगू शकत नाही, भाऊ आपल्या बरोबर भांडत होते. आमचे मित्र म्हणले आपल्याला ना उस गाडी जाण्यासाठी त्रास होते, डोळ्यामध्ये कचरा जातोय म्हणून ना गॉगल घ्यावं. मग संकेत भाऊ, वैभव भाऊ, गुलाब भाऊ आपण सगळेजण गॉगल घेण्यासाठी आलो होतो. आता आल्या सरशी म्हणलं परत खर्च होऊन जाईल, मग काय लगेच ना नाईन्टी बाजून टाकली गाड्यांना. आमचा मित्र रवी बोके ना खिशामध्ये गुलाबजाम घेऊन घरी चालला, त्यामुळे त्याचा व्हिडिओ काढला मी. आता तो मला नको नको म्हणतोय. सगळी गावकरी मंडळी पण जमली होती, मग त्यांच्यासोबत पण एखादी क्लिप काढून घ्यावं म्हणलं. वैभव शेट पण आले ते, वैभव शेटला म्हणलं धन्यवाद आता जेवल्याशिवाय जाऊ नका. हे तो मला नवर दिवस वाटायला लागला, पण हे रोहन भाऊ आहे बरं का आमचा. लग्नाची वेळ संध्याकाळची असल्यामुळे सगळेजण ना निवांत आले होते आणि लग्नाची वेळ पण निघून चालली होती, म्हणलं लावा लवकर लग्न. स्टेज डेकोरेशन वगैरे इतकं क्वालिटी मध्ये केलंय का नाही विषयच नाही बरं का. आणि ना आमदार साहेब आले होते विक्रमदादा पाचपुते, आणि एकदम थाटामाटामध्ये ना वधूवरांची एंट्री झाली बरं का. खूप छान असं लग्न झालं. मला वाटतं आपलं पण घ्यावं उरकून, पण आपल्याला पोरगे कोण द्यायचं, त्यामुळे घरचे म्हणजे दोन टायमाच्या भाकरी भेटतात तेच लय झालं तुझ्यासाठी. आमचे मित्र माऊली सर पण आले होते बरं का. मंगलाष्टका वगैरे चालू झालं आणि सगळ्यांनी अक्षता टाकायला चालू केलं.
लग्न सोहळा ना खूप छान असा ना पार पाडला बरं का. आणि फटाके वगैरे तुम्ही विचारूच नका, इतके ना छान डेकोरेशन वगैरे केलं होतं. आणि फटाके तुम्ही तर बघू शकता कशी विशेष नाही हो. मग लग्नाला कोण कोण आलं त्यांनी ना व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करा की आम्ही आलो होतो म्हणून, मला पण कळू द्या कोणी कोणी व्हिडिओ बघितलाय. आमचे ना दळवी सर पण भेटले, मग त्यांचे जुने ना वर्ग मित्र सगळे भेटले होते. आपला चाहता म्हणजे गौरव भाऊ सूर्यवंशी, आपला तो चाहता नसून आपण त्याचा खूप मोठे चाहते आहेत बरं का, लय भारी माणूस आहे. परत एकदा शेवटी ना नाईन्टी लावली आणि व्हिडिओला शेवट करतो. धन्यवाद, लाईक आणि फॉलो करा विसरू नका.